अंधार कितीही गडद असला तरी एक पणती त्या अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे आशेचे लक्षण मानले जाते. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरात येते. देवपूजा करताना सर्वांना माहिती पाहिजे की अगोदर दिवा प्रज्वलित करावा, कारण दिवा लावल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. आपण जी काही सेवा पूजा करतो हे सर्व भगवंतापर्यंत पोहोचवण्याचे काम हे दिवाच करत असतो. म्हणून देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावला जातो. तसेच घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक गोष्टी दूर राहण्यास मदत होते. आपण सकाळ संध्याकाळ देवांची देवपूजा करत असतो तेव्हा आपण देवासमोर दिवा लावत असतो. दिवा लावताना काही गोष्टींकडे लक्ष देणे जरुरीचे असते. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. तर माझ्या चॅनेलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी देवघरामध्ये लावल्या जाणाऱ्या दिव्याचे महत्त्व, तो कसा लावावा, तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, त्या दिव्याची दिशा कोणती असावी, दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, या सर्व बाबींची माहिती आज आपण पाहणार आहोत. देवघरामध्ये दिवा लावताना काही गोष्टींची काळजी घेणे जरुरीचे आहे. आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो तो लावण्यापूर्वी घासावा, पुसावा, स्वच्छ करावा, नंतरच तो दिवा लावावा. दिवा तुटका फुटका केव्हाही लावू नये. तेल गळणारा दिवा असू नये, कारण काही घरांमध्ये दिव्यात तेलाचा थर आलेला असतो, कारण तोच दिवा सतत सतत लावला जातो. त्यामुळे देव आपल्यावर कधीही प्रसन्न होत नाहीत, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच भगवंताचा वास असतो. म्हणून देवघरामध्ये दोन दिवे ठेवावे. तर असं का? तर स्वच्छता करायला सोपे जाते. दिव्यात लावण्यात येणारी वात कशी असावी याची माहिती आपण करून घेऊयात. काही घरांमध्ये फुलवात लावली जाते, तर काही घरांमध्ये जोडवातींची एक वात तयार करून ती लावली जाते, तर काही घरांमध्ये लाल धागा असतो पहा, तर त्या धाग्याची वात बनवून लावली जाते. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची वात लावू शकताय, पण त्यातली त्या दोन वाती एकत्र करून म्हणजेच दोन वातींची एक वात तयार करून तुम्ही दिव्यामध्ये लावू शकता. यानंतरनं देवापुढे कोणता दिवा लावावा, म्हणजेच तुपाचा लावावा की तेलाचा लावावा, तर आपल्याकडे तेलाचा किंवा तुपाचा दिवा देवासमोर लावला जातो. कोणताही दिवा लावला तरी चालतो, मात्र देवाच्या तेलाचं भांडं हे वेगळं असावं. रोजच्या वापरातील तेल आपण देवाच्या पूजेसाठी वापरू नये किंवा खरकट झालेलं तेल कधीही दिवा लावण्यासाठी वापरू नये, हे तर आपणा सर्वांना माहितीच आहे. तुम्ही मोहरीच्या तेलाचाही दिवा लावू शकताय, तुपाचाही दिवा लावू शकताय, पण मोहरीच्या तेलाच्या दिव्याने अधिक सकारात्मकता येत असते असं सांगितलं जातं.
त्याचबरोबर तुम्ही तिळाच्या तेलाचाही दिवा लावू शकताय. आणि या दोन्ही तेलांचा जर दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही साध्या आपण तुम्ही जे स्वयंपाकासाठी तेल वापरता त्या तेलाचा दिवा मनोभावे लावला तरीही चालते. देवासमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरात लक्ष्मी स्थिर होते अशी मान्यता आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. शुद्ध तुपात वातावरणातील जंतू दूर करण्याची क्षमता असते. अशा तुपाचा जेव्हा अग्नीशी संबंध येतो त्यावेळी वातावरण एकदम पवित्र होते, प्रदूषण दूर होते. दिवा लावल्याने संपूर्ण घरात त्याचा फायदा होतो. तर सर्वप्रथम देवपूजा करण्या अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो. दिवा कधीही जमिनीवरती डायरेक्टली ठेवायचा नसतो, त्याच्याखाली आसन असावे. तुमच्याकडे जर कपड्याचं आसन नसेल तर ठीक आहे, तुम्ही थोड्याशा अक्षता ठेवून त्याच्यावरतीही हळदी कुंकू टाकून तुम्ही तिथे त्याच्यावरती दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतरनं आपण देवपूजा करण्यास सुरुवात करायची आहे. देवपूजा होईपर्यंत दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. दिव्याला कोठून वारा लागत असेल अथवा फॅन चालू आहे, आता पहा फॅन चालू आहे, दरवाजा उघडा आहे, हवा लागत आहे, तर दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्ही फॅन थोडा वेळ बंद करा, दरवाजा बंद करा. आता तिलीसांजेचा टाईम झाला आहे, ते आम्ही दरवाजा कसा बंद करू? तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही एक छोटीशी काच आणा. पहा, दिव्यावरती ठेवायला एक काच भेटते किंवा निरंजनसुद्धा आता तशा प्रकारे आलेले आहेत, जेणेकरून हवा जर लागत असेल तर त्याच्यावरती आपण ते काच किंवा तो दिवा स्पेशली आपण लावू शकतो. दिवा प्रज्वलित करायचा, नंतर त्याची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून त्याची पूजा करायची आणि यानंतरनच आपल्याला आपल्या रोजच्या देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर यानंतरनं दिवा आपण कोणत्या दिशेला लावावा याची माहिती करून घेऊयात. तर दिवा लावताना दिव्याची वात ही कोणत्या दिशेला असावी याविषयी बरेचसे नियम सांगण्यात आलेले आहेत. आता पहा, तुम्ही जर तेलाचा दिवा लावणार असाल तर तो आपल्या उजव्या हाताला असावा आणि तुम्ही जर तुपाचा दिवा लावणार असाल तर तो आपल्या डाव्या हाताला असावा. तर दिव्याची वात ही पूर्व दिशेला असावी, कारण पूर्व दिशेला दिव्याची वात असणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर दिव्यामध्ये आपल्याला आहे ना थोड्याशा पिवळ्या मोहरी आणि भीमसेनी कापूर भेटतो. पहा, तो भीमसेनी कापूर रोजची रोज आपल्याला टाकायचा आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आहे ना लवंग आणि वेलदोडा हे सुद्धा टाकू शकता. दिव्याची वात पश्चिम दिशेला कधीही ठेवू नये. पश्चिम दिशेला वात केव्हाही करू नये, कारण पश्चिम दिशेला दिव्याची वात असल्यास आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. तर पहा, आता दक्षिण दिशेला दिव्याची वात का बरं असू नये? कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असेच मानण्यात येते. दक्षिण दिशेला कधीही दिव्याची वात नसावी. यानंतरनं दिवा विझल्यानंतरनं काय करायचे आहे? देवासमोर लावलेला दिवा जर विझला किंवा दिवा लावताना जर दिवा विझला तर तो अशुभ संकेत मानला जातो. मात्र धर्मशास्त्रात याला कोणताच आधार नाही आहे. त्यामुळे दिवा विझल्यास घाबरू नये. देवाची आणि दिव्याची क्षमायाचना करून तो पुन्हा प्रज्वलित करावा. घरात सकारात्मक ऊर्जा भरण्यासाठी आपण घरात दिवा लावतो आणि लावलाही पाहिजे. सकाळ संध्याकाळ दिवा हा आपल्या घरामध्ये प्रज्वलित झालाच पाहिजे. तसा नियम आहे पहा की एका टाईमाला आपल्या घरामध्ये तीन दिवे प्रज्वलित झाले पाहिजेत. ठीक आहे, आता आजकाल पहाटेच्या वेळी जास्त करून कोणी उठत नाही, त्यामुळे तुळशीतला उंबऱ्याचा दिवा तर राहूनच जातो. तर सकाळी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर संध्याकाळच्या टायमिंगला उंबऱ्यावरती, देवघरामध्ये आणि तुळशीमध्ये एक दिवा न चुकता आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावून आपण घरातली वास्तुदोष वाढवणारी नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. दिव्यातून निघणारा प्रकाश आणि धूर घरात असलेले कीटक आणि सूक्ष्म कीटकांना पण संपवतात. म्हणून आपण आपल्या घरात दिवा अवश्य लावावा. जर दिवसा दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी अवश्य दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर न न चुकता मुलांकडून किंवा स्वतः शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमोस्तुते, तर या मंत्राचा जप करावा. दिवा लावल्यानं घरात सुख, शांती, समृद्धी कायम राहते आणि वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. ज्या व्यक्ती नियमितपणे देवाजवळ दिवा लावतात त्यांना नक्कीच यश, सुख, समृद्धी प्राप्त होत असते. तर दिवा लावणं का महत्त्वाचं आहे आणि तेलाचा दिवा कोणत्या दिशेला असावा, तुपाचा दिवा कोणत्या दिशेला असावा, हे एकदम थोडक्यात मी सांगितलेलं आहे. जर काही चुकलं माकलं तर माफ करा, क्षमा असावी. पण जी काही माहिती माझ्यापर्यंत आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. तर माहिती व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक सॉरी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या ताई अक्का कोणीही असू दे त्यांना मदत होऊन जाईल. चला मग झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.